नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे बघा केसर आंबे लावलेले आहे. 5 वर्षापूर्वी आंब्याची लागवड केलेली होती. आता हे बघायला आंबे पण लागलेले. तसे झाड लावल्यापासून दुसऱ्या वर्षापासूनच आंबे सुरुवात झाली होती, पण तेव्हा आम्ही त्याचे आंबे धरत नव्हतो. तिसऱ्या वर्षापासून त्याला आंबे पकडायला सुरुवात केली आणि आता हे टोटल 5 वर्षाचे आंब्याचे झाड झालेले आहे मित्रांनो. याला आंबे पण चांगले लागले, पण मध्यंतरी हे उन्हाळ्यामध्ये एक अवकाळी पाऊस आला, त्यामुळे याचे 50% हे आंब्याची गळ झालेली आहे. आणि आता तरी पण हे 30, 40, 50% असे आंबे उरलेले. तर आता ह्या अशा पद्धतीनं आंबे मित्रांनो, त्याच्या आंब्याचे पण माल चांगला आहे, आंब्याची क्वालिटी बी चांगली आहे मित्रांनो. हे केसर आंबा आहे, याची मार्केटमध्ये मागणी खूप असते, त्यानुसार आम्ही अशा आंब्याची एक आमराई तयार केली होती मित्रांनो. हे आंब्याचं उत्पन्न पण चांगलं मिळतं मित्रांनो. याला ठिबक केलेलं आहे आणि याला पाण्याची पण जास्त गरज भासत नाही ठिबकमुळं. ह्या अशा पद्धतीने लागवड केली मित्रांनो आम्ही. तर हे काय झालं, पाऊस पडल्यामुळं याचे भरपूर नुकसान झालं मित्रांनो. अवकाळी पाऊस पडला आणि आता त्यातले अर्धे आंबे पूर्णतः हे गळून गेले मित्रांनो.